चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
हायवे पोलीस यांच्या मार्फत हेल्मेट जनजागृती मोहीम. सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित घुले यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली कोल्हापूर हायवेवर असलेल्या मजले खिंडीत येणाऱ्या प्रत्येक वाहनधारकांना वाहने चालवताना कोणती काळजी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी गाडी चालवताना गाडीची कागदपत्रे सोबत असावीत, गाडी चालवताना हेल्मेट वापरावे, ड्रायव्हिंग लायसन्स सोबत असावी, गाडी चालवताना दारू पिऊन चालवू नये, गाडीचा वेग नियंत्रणात असावा, वाहतुकीचे नियम पाळावेत. यासह अनेक चालकांना आणि यासह वाहने चालवताना कोणती काळजी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पोलीस हवालदार आकाश पाटील, प्रथमेश पाटील, अंमलदार अमर भोसले, मुकुंद रजपूत यांनी सर्व वाहनधारकांना मार्गदर्शन केले. यावेळी वाहनधारकांनी देखील या जनजागृतीला चांगलाच प्रतिसाद देत स्वागत केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.